जयंत पाटलांची जी भूमिका आहे ती राशपच्या पत्त्यावर पडेल, या म्हणजे त्यांनी काही केलं तर ती राशपच्या पत्त्यावर पडेल अशी राहील, यासाठी शरद पवारांना काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्ही मगाशी म्हटलं तसं जे सांगलीचं उदाहरण दिलं, सांगलीमध्ये राजकीय वर्तुळामध्ये बातमीदारांमध्ये जी चर्चा आहे, सांगलीचा उमेदवार उभा कुणी केला,
जी बिलकुल.
ते जे चंद्रहार पाटील आहेत त्यांना उभं कुणी केलं, कुणी कुठल्या पक्षात पाठवलं, याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात राजकीय वर्तुळात आणि बातमीदारांमध्ये आहे. तर या अनुषंगानं तुम्ही म्हटलं तसं शरद पवारांना लक्ष ठेवावं लागेल आणि अधिक म्हणजे आपण काही त्यांना पक्ष कसा चालवायला हे शिकू शकत नाही, आपण त्यांचे इतके मोठे पण नाहीये. पण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी सांगतोय की जयंत पाटील हे गेली अनेक वर्ष प्रदेशाध्यक्ष आहेत, तरी सुद्धा तिकीट वाटपामध्ये शरद पवारांचंच अर्थात लक्ष असतं प्रत्येक जागी. मगाशी तोच पुन्हा सांगायचा प्रयत्न करतो की लोकसभेच्या इलेक्शन मध्ये त्यांचा एकूण जो पवार साहेबांचा जो वावर होता, प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार ठरवतानाच त्यांनी अनेक विधानसभा मतदारसंघातले उमेदवार पक्के केलेले आहेत.
जी.
त्यामुळं जयंत पाटलांकडे लक्ष ठेवता ठेवता त्यांनी ऑलरेडी विधानसभेची तयारी ऑलरेडी मला असं वाटतं की 50% करून ठेवली.